नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळेजण? आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज मी तुमच्यासोबत छान अशी बासुंदीची व्हिडिओ शेअर करते. खूप सुंदर होती ही बासुंदी, एकदा करून पहा आणि चवीला पण भन्नाट येते. तर चला आता आपण इथे पाहू शकता तुम्ही किती सुंदर आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर आता आपण बासुंदीच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चला आता आपण रेसिपी बनवून पाहू. आता इथे मी दोन लिटर दूध आधी गरम करून घेतलं होतं, मग मी एक लिटर काढून घेतलं. आता एक लिटर दूध ह्या पातेल्यात आहे आणि हे मोठं पातेलं घेतलेलं आहे मी, जेणेकरून दूध उकळून वरती येतं, तर मग उतू जायला नको म्हणून. तर पाहू शकता आता इथे आपण साय तशीच राहू दिली होती मी, साय नव्हती काढली दुधाची. तर आता इथे आपण पाहू शकता आता दुधाला छान उकळी आलेली आणि मी हे आजूबाजूला ज्या कडा लटकल्या आहेत साईच्या, तर त्या व्यवस्थित काढून घेते चमच्याने. तर खूप सुंदर होते ही बासुंदी, घरच्या घरी बाहेरून आणण्यापेक्षा घरी बनवली खूप सुंदर येते. तर एकदा करून पहा. तर आता इथे आपण दूध छान उकळून झाल्यावर एक लिटर दूध जोपर्यंत अर्धा लिटरचं होतं ना तोपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचं आहे चांगलं. आणि इथे मी पावशर खवा घेतलेला आहे, तर तो खवा पण आता ह्या दुधात घालून घेते खूप. आणि ह्या खव्यामुळे इतकी दाटसर होते बासुंदी, खूप छान येते. आता इथे आता इथे मी बदाम आणि पिस्ता व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत आणि ते आता आपल्याला बासुंदीमध्ये मिक्स करून घ्यायचे. इथे खवा आपल्याला व्यवस्थित मिक्स झाल्यावर मग आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आणि त्याच्यानंतर आता आपण साखर घालून घेणार आहोत. तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या चॉईसनुसार कमी अधिक करू शकता. जर तुम्हाला गोड आवडत असेल तर गोड करा आणि जर कमी आवडत असेल तर आता मला तर थोडं कमीच आवडतं म्हणून मग मी अर्धी वाटीला पण कमी साखर टाकली, थोडीशी काढून ठेवली आहे. तर बासुंदी जास्त गोड पण नाही आणि जास्त फिकी पण नाही, अशी मीडियम छान लागते. तर आता इथे अजून मी पाच मिनटं उकळू देणार आहे व्यवस्थित. पाहू शकता आपल्या बासुंदीला रंग पण खूप छान आलेला आहे. आता इथे मी सुंठ वेलचीची पावडर घालून घेते. याच्यामुळे बासुंदीला आपल्याला जो आपण मसाला आणतो ना बासुंदीचा, तो आणायची गरज नाही, कारण ह्यात हा मसाला मी घरीच तयार केलेला आहे. तर खूप सुंदर होते आणि चवीला पण भन्नाट आलेली. एकदा करून पहा तुम्ही अशा पद्धतीने आणि खाऊन पहा. आणि मैत्रिणींनो, माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा आणि असंच प्रेम आणि आशीर्वाद राहू द्या.